तासिका शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीसाठी रवींद्र सावंत यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा यशस्वी, शिक्षकांकडून सत्कार. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये कार्यरत असलेल्या घड्याळी तासिका तत्वावरील माध्यमिक व प्राथमिक शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीसाठी महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे अध्यक्ष व कामगार नेते रवींद्र सावंत यांनी सातत्याने महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आले असून महापालिका प्रशासनाने जून तीस रोजी चाळीस तासिका शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीचे आदेश जाहीर केले. महापालिका शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळे शिक्षणावर परिणाम होत होता. या पार्श्वभूमीवर सावंत यांनी महापालिका आयुक्त कैलाश शिंदे, शिक्षण विभागाचे अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांच्याकडे वारंवार भेटी देऊन शिक्षकांची आवश्यकता स्पष्ट केली. कमी वेतन, शासकीय सुट्ट्यांमध्येही विनावेतन सेवा, महागाईचा वाढता बोजा अशा अनेक अडचणींमध्ये काम करणाऱ्या तासिका शिक्षकांची व्यथा त्यांनी प्रशासनापुढे मांडली. दिवाळी अनुदान न मिळाल्याच्या मुद्द्यासह शिक्षकांचे वास्तवही त्यांनी सुस्पष्टपणे मांडले. या निर्णयामुळे न केवळ शिक्षकांच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागला आहे, तर विद्यार्थ्यांच्या शिक्षणातही अडथळा येणार नाही. सावंत यांच्या हस्तक्षेपामुळे शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला असल्यामुळे नवी मुंबईतील तासिका शिक्षकांनी सेक्टर दोन वाशी येथील काँग्रेस कार्यालयात भेट देऊन पुष्पगुच्छ देत त्यांचा औपचारिक सत्कार केला. यावेळी शिक्षकांनी सांगितले की
काय काय
दिसतोय बाहेर काळोख?
आमचा आवाज कोणी ऐकत नव्हता, पण रवींद्र सावंत
म्हणतेस आता म्हणजे थंडी वाजते मला.
तुला काळोख दिसतोय तुला बाहेर?
साहेबांनी आमचा प्रश्न आपला समजून संघर्ष केला आणि आम्हाला न्याय मिळवून दिला.
डोकं फिरवू नकोस.
जाऊ नको, फालतूगिरी करू.